हे कोणालाही पोलीस प्रशासन थांबू देत नाहीये किंवा त्या ठिकाणी फक्त एक मधला रोड आहे, तिथून गाड्या ये जा करू शकता आणि बाजूच्या दोन्ही बाजूंनी गाड्या जाऊ शकत नाहीये, because मोठे मोठे खिळे तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पहा की कशा पद्धतीने खिळे ठोकलेले आहेत.
दौलताबाद मध्ये यायचंय तुम्हाला, माळीवाड्या मार्गे यायचं. धुळे सोलापूर हायवे पकडला, जांभळ्याकडे यायचं. जांभळ्याजवळ इंटरचेंज आहे, इंटरचेंज हा जांभळ्यावरून वरती चढले तुम्ही समृद्धी मुंबई हायवे विचारायचं.
पाहिलं तुम्ही कशा पद्धतीने रोडच्या या आणि त्या बाजूला 3 लेअरचा हा जो रोड आहे, 3 पदरी, त्याच्या मधला रोड सोडून दोन्ही साईडला 100 150 पेक्षा जास्त खिळे एका ट्रँगल शेपमध्ये ठोकलेले आहेत की जेणेकरून जागेवर गाडीचे चारही टायर पंक्चर व्हावे. सोबत पोलीस प्रशासनाची अरेरावी आणि लोकांसोबत वागणं, बिहेवियर कसं आहे ते पण बघा.
इथं ना पूर्ण असे रॉड होते, माझ्या पूर्ण 3 टायर पंक्चर आहे. माझ्या गाडीवर, माझ्या गाडीच्या नंतर 3 पुढे अजून 3 गाड्या, 4 गाड्या टोटल पंक्चर आहे.
किती गाड्या झाले? 4 गाड्या. काही लहान पोरं वगैरे?
पुढच्या गाडीमध्ये लहान पोरं पण आहे, फॅमिली पण आहे.
कोणाला काही नुकसान?
नुकसान आहे, गाड्या एकदम त्यांनी कंट्रोल केल्या.
हे बघा, तुम्ही बघू शकता चुका कसे आहे. पोलीस काय म्हणले का?
त्यांचं म्हणणं काही नाही. ते म्हणता का नाही, तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो हैदराबादला आहे, तर आम्ही बोलू शकत नाही, तो फोन स्विच ऑफ आहे. आणि इथल्या इथले जो स्टाफ आहे त्याला बोलवत नाही. एक स्टाफला मारलं तो पळून गेला, यांनीच पळवलं त्याला पोलिसांनीच. आणि त्यांचे साहेब पण येत नाही कोणी. असं तर प्रशासन आहे भंगार, सगळे मिळावू आहे, पैसे खायला सगळे तयार राहतात, फक्त जनतेची लूट करायची.
नाही थांबू शकत, थोडं थांबा ना.
मी ॲम्ब्युलन्स सोडले मी ऑलरेडी.
मला सांगा, आपल्या घरातला जर पेशंट असेल तर पाठीमागे एक ॲम्ब्युलन्स आहे ना.
काय झालं नेमकी, काय झालं?
पण हात लावायची गरज नाही यांना,
हे या खड्ड्या हे जे याच्यापेक्षा
हा हा, हे बघितलं.
हात नाही लावू शकत आहे. ज्याची चूक आहे त्याला बोलवलं का यांनी?
यांनी कॉन्ट्रॅक्टरला फोन केला.
केला तो म्हणता स्विच ऑफ आहे, म्हणता स्विच ऑफ आहे. यांचे उत्तर राहता यांचे.
त्याला काही प्रशासन स्वतः माहिती बोलतील ना उद्याला.
तुमचं काय म्हणणं आहे?
माझं काही नाही भाऊ, 4 गाड्या पुढे होत्या
या ठिकाणी खिळे ठोकलेले आहेत, कुठले बॅरिकेड नव्हते, पब्लिकने बॅरिकेड
हा,
इकडं, या इथं इथून आमच्या गाडी गेली इथून या साईडनी.
आणून लावले या ठिकाणी. या ठिकाणी बॅरिकेड नसल्यामुळे बऱ्याच गाड्या पंक्चर झाल्या आणि खेळून गाड्या गेल्यामुळे त्या पलटी होण्याची शक्यता होती, म्हणून तिथं बऱ्याच गाड्या पलटी झालेल्या आहे.